श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, यावर्षी गणपती 7 सप्टेंबर शनिवार रोजी विराजमान होणार आहेत. या दिवसापासून प्रत्येक घराघरात, गावा शहरांमध्ये गणपती बाप्पा मोरया ऐकायला मिळेल. आपल्या लाडका बाप्पाचे स्वागत करण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. सर्वांच्या लाडक्या सुखकर्ता विघ्नहर्ताच्या स्वागतासाठी सर्वीकडे तयारी मात्र सुरू झालेली आहे. त्यामध्येच गणपती बाप्पांची मूर्ती घेताना आपल्याला निवड कशी करायची, म्हणजे गणेशाची मूर्ती कशी असावी, घरी आणताना कोणते नियम पाळायचे आहे, गणपती घरी आल्यानंतर प्रथम काय करायचे, गणेशाची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी, असे अनेक प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, श्री गणेशाची मूर्ती आणण्यासाठी घराबाहेर जाताना डोक्यावर टोपी घालून जा. हा एक हिंदू संस्कृतीचा एक भाग आहे. कोणत्याही पाहुण्यांचे स्वागत करताना डोक्यावर टोपी घालण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालू आहे आणि बाप्पासारखा पाहुणा घरी येत असेल तर हा नियम अवश्य पाळावा. गणपती आणायला जाताना सोबत एक तांबण, अक्षता, गुलाल, पांढरा मोठा एक रुमाल घेऊन जा, घंटी जरून घेऊन जा. जाताना गणपतीचं आसन तयार करून जावे, म्हणजे आल्यावर धावपळ होत नाही. दुकानातून गणपती घरी आणताना ह्या जागेवर अक्षदा, हळद कुंकू वाहून गणपती घरी आणायचा आहे. रुमालाने तोंड झाकायचे आहे. गणेश मूर्ती कपड्याने झाकून घरी आणायची असते. मूर्ती अत्यंत आकर्षक आणि सुंदर अशी असते, तर लोकांची वाईट दृष्ट त्यावर पडू नये म्हणून आपल्याला मूर्तीला झाकून घरी आणायचं आहे. आपल्या मूर्तीला कसल्याही प्रकारचा नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडू नये त्यामागचा हा उद्देश असतो. गणपतीचे तोंड समोर करून हातात घेऊन यावे. येताना एकाने घंटी वाजवावी आणि गणपती बाप्पा मोरयाचा गजर करावा. गणपती आणणाऱ्याने शक्यतो पायात चप्पल घालू नका. गणपती घरी आणल्यानंतर घराच्या दाराबाहेर गणपतीला तांदूळ आणि पाणी याने ओवाळून ते बाहेर टाकून द्यायचे आहे. नंतर गणपती आणल्यानंतर त्या व्यक्तीच्या पायावर सुद्धा आपल्याला पाणी घालायचे आहे. गणपती आसनासमोर खाली ठेवायचा आणि शास्त्रोक्त पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. शक्यतो गणपतीची मूर्ती शाडूच्या मातीचे घ्यायची आहे, कारण पर्यावरणाचे संरक्षण होईल. असे केल्याने गणपती बाप्पा आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील. गणेशाची मूर्ती शक्यतो लहान असावी. मूर्ती एक व्यक्ती सहज उचलून आणता येईल अशी पाहिजे. श्री गणेशाची मूर्ती घेताना शुभ्र आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने घ्यायची आहे. त्यासोबत शंकर किंवा पार्वती मातेची मूर्ती असलेली कधीही मूर्ती घेऊ नका.
त्याचसोबत तुटलेली, भंगलेली किंवा मग उडालेली अशी सुद्धा घेऊ नका. श्री गणेशाची स्थापना ईशान्य दिशेला करायची आहे. श्री गणेशाची मूर्तीचे मुख पश्चिम दिशेला येईल अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करायची आहे. गणेशाची मूर्ती दोन प्रकारची असते, एक डाव्या सोंडेची आणि एक उजव्या सोंडेची. त्यामुळे गणपतीची कोणत्या प्रकारची मूर्ती घ्यावी याबाबत आपल्या मनात नेहमी प्रश्न असतो. म्हणूनच जेव्हा तुम्ही आपल्या घरासाठी गणपतीची मूर्ती खरेदी करत असाल तेव्हा एक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात ठेवणं फार आवश्यक आहे, ते म्हणजे गणपतीची सोंड कधीही उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेची गणपती विशेष लक्ष ठेवावं लागतं, त्यांना फार सोहळ्याची गरज असते आणि हे सर्व सोहळा घरात होणे फारच अवघड असतं. म्हणून उजव्या सोंडेची गणपती शक्यतो मंदिरात असतात, घरात डाव्या सोंडेची असलेल्या गणपतीची मूर्तीची आपल्याला स्थापना करायची आहे. डाव्या सोंडेच्या गणपतीला वाममुखी गणपती सुद्धा म्हटलं जातं, म्हणूनच वाममुखी गणपती पूजेसाठी ठेवण्यास प्राधान्य असतं. बरेच लोक आता सिंह, गरुडावर बसलेली, बैल वाहन असलेले किंवा उभी किंवा कुठल्याही प्रकारच्या देवतांच्या खांद्यावर, हातांवर असलेली मूर्ती आणत असतात. तर या मूर्त्या शास्त्रोक्त नाही, अशा मूर्त्या पूजा करण्यासाठी नाही. गणपती बाप्पांची मूर्ती शक्यतो बसलेली असावी, कारण जेव्हा आपण प्राण प्रतिष्ठा करतो तेव्हा मूर्ती जिवंत असते. गणेशाच्या प्राणामय देह त्या मूर्तीमध्ये प्रतिष्ठित होतो. सिंहासनावर किंवा लोडाला ठेवून बसलेले, विश्राम अवस्थेत बसलेली प्रतिमा आपल्याला सर्वोत्तम असते, ते आपल्याला घ्यायचे आहे. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना चित्र विचित्र आकाराची गणेशाची मूर्ती मुळीच घेऊ नका. तसेच शिवपार्वती सोबत बसलेली मूर्ती सुद्धा घेऊ नका, कारण शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपामध्ये केली जाते. शास्त्रोक्त मूर्ती निषिद्ध आहे. गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत येत नाही. तो वर्त केवळ माती समजावी. विधिवत प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्या अगोदर काही कारणास्तव मूर्ती जर भंग झाली तर अजिबात घाबरू नका. त्या मूर्तीला दहीभातचा नैवेद्य दाखवून त्या मूर्तीचं विसर्जन करून दुसरी मूर्ती आणून त्याची आपल्याला प्राणप्रतिष्ठा करायची असते. मनात कोणतेही भय आणि शंका आणू नका. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपतीची मूर्ती समोर कुठल्याही वस्तू ठेवायला नाही पाहिजे. जसे गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याचे बनवलेल्या वस्तू ठेवू नका, कारण चामडं जनावरापासून बनवलेलं असतं, म्हणून चामड्यापासून बनवलेल्या वस्तू सुद्धा जसे की बेल्ट, जोडे, बॅग हे सुद्धा मूर्तीपासून लांब ठेवायचं आहे. कुटुंबात किंवा नात्यात जर सूतक आले तर शेजारच्या व्यक्तींकडनं पूजा करून घ्यायची आहे, नैवेद्य दाखवून घ्यायचे आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जन करून घ्यायचे आहे.
गणपती बाप्पांच्या विसर्जनाची घाई करू नका. गणपती प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर घरात वादविवाद होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी मात्र घ्यायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये नॉनव्हेज सुद्धा बनवू नका आणि खाऊ सुद्धा नका. गणपतीचे विसर्जन करताना टाळ्यांचे गजर करीत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. गणपती बाप्पांचे विसर्जन घरच्या घरीच करायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती कुठे ठेवायची आहे, गणपती बाप्पांची मूर्ती कशा प्रकारे घ्यायची आहे, कोणत्या दिशेला ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.